CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वयंपूर्ण विकासाचे शिल्पकार प्रवीण दरेकर, मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रशंसा. प्रवीण दरेकर आणि मुंबई बँकेमुळे स्वयंपूर्ण विकास योजनेला चालना मिळाली, असे गौरव उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. चारकोप येथील श्वेतांबरा को ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या स्वयंपूर्ण विकसित इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यात मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की स्वयंपूर्ण विकासामुळे मुंबईतील रहिवाशांना स्वतःच्या सोसायट्यांचे नूतनीकरण करण्याची मोठी संधी मिळत आहे. प्रवीण दरेकर यांच्या पाठपुराव्यामुळे 2018 मध्ये स्वयंपूर्ण विकासाची प्रक्रिया सुरू झाली. मात्र 2019 नंतर सत्तांतर झाल्याने योजनेला ब्रेक लागला. आता भाजप सरकारने पुन्हा वेगाने हा उपक्रम पुढे नेण्याचा निर्धार केला आहे. स्वयंपूर्ण विकासातील अडचणी सोडवण्यासाठी प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. म्हाडाच्या जागेवरील स्वयंपूर्ण विकासासाठी पहिल्या 3 वर्षासाठी 8.5% व्याज माफ. स्वयंपूर्ण विकासाच्या सर्व सेवांचा समावेश साईट टू सर्व्हिस कायद्यात. स्वयंपूर्ण विकासासाठी एनसीडीसी कडून पतपुरवठ्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट घेणार. या सोहळ्यात बोलताना आमदार प्रवीण दरेकर म्हणाले की मराठी माणूस बिल्डरकडे जाऊन स्वाभिमान गहाण ठेवणार नाही. स्वयंपूर्ण विकासाच्या माध्यमातून मुंबईतील रहिवासी आत्मनिर्भर होतील. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे काही मागण्या केल्या आहेत. राज्य सहकारी बँकेने मुंबई बँकेला मंजूर केलेले 1500 कोटींचे त्वरित कर्ज मिळावे. एनसीडीसीच्या शहरी गृहनिर्माण कर्जात अट रद्द करावी. म्हाडाच्या भूखंडावरील सोसायट्यांना संपूर्ण भूखंड हस्तांतरित करावा. या उद्घाटन सोहळ्याला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, आमदार प्रसाद लाड, आमदार अतुल भातखळकर, आमदार चित्रा वाघ, आमदार निरंजन डावखरे, आमदार विजय गिरकर, माजी खासदार गोपाळ शेट्टी, मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, गृहनिर्माण मंडळाचे मुख्याधिकारी मिलिंद बोरीकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वयंपूर्ण विकासकामुळे मुंबईचे चित्र बदलेल असा विश्वास व्यक्त केला आणि मराठी मुंबईकरांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असे म्हटले.